नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. नुकतंच महाराष्ट्रासहित संपूर्ण देशात गेल्या काही वर्षापासून जुनी पेन्शन योजनेच्या मुद्द्यावरून मोठे वादंग पेटलेले आहे. जुनी पेन्शन योजनेवरून आपल्या महाराष्ट्रात राज्य कर्मचारी देखील मोठे आक्रमक झालेले आहेत. खरे तर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत 2005 नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू न करता नवीन पेन्शन योजना ही लागू करण्यात आलेली आहे. ही नवीन योजना कर्मचाऱ्यांच्या हिताची नसून या योजनेचा विरोध अगदी सुरुवातीपासूनच कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून व्यक्त केला जात आहे. विशेष म्हणजे ही नवीन पेन्शन योजना रद्द करून पुन्हा एकदा पूर्वलक्ष प्रभावाने जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागणीसाठी शासनाकडे संघटनांच्या माध्यमातून सातत्याने पाठपुरावा देखील केला जात आहे. वेळोवेळी कर्मचाऱ्यांनी या मागणीसाठी आंदोलने देखील केली आहेत. मार्च 2023 मध्ये तर राज्य कर्मचाऱ्यांनी या प्रमुख मागणीसाठी आंदोलनाचा बडगाच उभारला होता. विशेष म्हणजे यावेळी पुकारण्यात आलेला बेमुदत संप हा खूपच चर्चेचा विषय ठरला होता. या संपामुळे वर्तमान शिंदे फडणवीस पवार सरकार बॅकफुटवर आले होते. अशा परिस्थितीमध्ये यावर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारने 3 सदस्य समितीची स्थापना केली. आता या समितीचा अहवाल शिंदे सरकारकडे सादर झालेला आहे. मात्र अजूनही शिंदे सरकारने या अहवालावर कोणताच निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून यावर नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. अशातच आता महाराष्ट्र राज्य शेजारील कर्नाटक राज्यामधून तेथील राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. ती म्हणजे कर्नाटक राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी तेथील सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र हा निर्णय काही निवडक कर्मचाऱ्यांसाठीच लागू असणार आहे. यानुसार 1 एप्रिल 2006 पूर्वी जाहिरात निघालेल्या आणि 1 एप्रिल 2006 नंतर नियुक्ती घेतलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना ही बहाल केली जाणार आहे. मात्र तेथील राज्य सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा जवळपास 13,000 सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. परिणामी आता महाराष्ट्रात देखील जुनी पेन्शन योजनाबाबत लवकरात लवकर शिंदे सरकारने सकारात्मक निर्णय घेतला पाहिजे, यासाठी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आता लढा आणखी तीव्र होणार आहे अशी आशा व्यक्त केली जात आहे.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.